नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत शुक्राचे राशीपरिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव याची ज्योतिष माहिती. दिनांक 21 August 2025 रोजी दैत्यगुरु शुक्राचार्य आपली सध्याची मिथुन राशी सोडून कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि येथे त्यांचे वास्तव्य हे 14 सप्टेंबर 2025 पर्यंत असणार आहे. दैत्यगुरु हे दैत्यांचे गुरु आहेत, त्याचबरोबर अनेक गूढ विद्यांचे अभ्यासकर्ते आहेत. जीवनामध्ये सर्व प्रकारचे सुखोपभोग, लक्झरियस राहणीमान, कला, वैभव, संगीत, सौंदर्य, दाम्पत्य सौख्य या सर्वांचे कारकत्व हे शुक्रग्रहाकडे असते आणि या सर्व गोष्टींची लालसा मानवी मनात ही कुठे ना कुठे रुंजी घालत असते आणि म्हणूनच शुक्राचे राशी परिवर्तन सुद्धा अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असते. आज हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित असणार आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. राशींच्या क्रमानुसार सर्वप्रथम मेष राशी. मेष राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह द्वितीय भावाचा आणि सप्तम भावाचा स्वामी असून तो चतुर्थ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. चतुर्थ भाव येथे शुक्र हा दिग्बली असतो. हा भाव तुमच्या वास्तूचा, वाहन सौख्याचा, त्याचबरोबर मातृसौख्याचा आणि परिवाराचा भाव असणार आहे आणि म्हणूनच तुम्ही तुमच्या घराला म्हणजे घरातील माणसांना या कालखंडात वेळ देऊ शकाल. त्याचबरोबर जर घरात ते सजावटीचे काम करणार असाल तर त्यासाठी हा सुद्धा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. इंटेरियर डेकोरेशन करण्यास हरकत नाही. नवीन वाहन किंवा वास्तू जर खरेदी करणार असाल तरीसुद्धा तुमच्यासाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे आणि तुम्हाला मातृसौख्याचा विशेष लाभ हा शुक्र मिळवून देणार आहे. धनागमनात सुद्धा वृद्धीचे संकेत हा शुक्र देत आहे आणि स्वास्थ्यविषयक विचार करता मिष्टान्नाचा अतिरेक तुम्ही टाळलेलाच बरा. करिअरच्या दृष्टीने हा कालखंड तुमच्यासाठी चांगला असणार आहे. जे रिअल इस्टेट म्हणजे स्थावर प्रॉपर्टी संबंधी कार्यक्षेत्रामध्ये काम करत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. त्याचबरोबर जर अविवाहित असाल तर त्यांच्यासाठी विवाहाचे प्रस्तावसुद्धा हा शुक्र घेऊन येत आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असणार आहे आणि दाम्पत्य जीवनात सुद्धा हा शुक्र अनुकूलता निर्माण करणार आहे. मेष राशीच्या जातकांनी शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त करून घेण्यासाठी लक्ष्मीची उपासना केल्यास त्यांना लाभप्रद सिद्ध होणार आहे. त्याचबरोबर शुक्रवारी पांढऱ्या मिठाईचे दान करणे हे सुद्धा तुमच्यासाठी हितावह असणार आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह लग्नेश आणि षष्ठेश आहे आणि तो तृतीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव छोटे प्रवास, करिअर, तुमचा भावंड यांचे भाव आहे.
तृतीय भावामध्ये हा गोचरीचा शुक्र जे कलाक्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांच्यासाठी अनुकूलता घेऊन येणार आहे. या कालखंडात तुम्हाला तुमच्या भावंडांचे सौख्यसुद्धा मिळणार आहे. प्रेमी जीवनात सुद्धा हा कालखंड गोडवा निर्माण करणारा असणार आहे. त्याचबरोबर आर्थिक क्षेत्रासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. जर तुम्ही नवीन प्रोजेक्ट सुरू करणार असाल तर त्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे, कारण तृतीय भावातील शुक्राची दृष्टी ही नवम भावावर पडते आणि त्यामुळे तुम्हाला भाग्याची जोडसुद्धा मिळणार आहे. दाम्पत्य जीवन हे सुद्धा तुमचे अनुकूल असलेले दिसून येत आहे. व्यापार आणि नोकरी अशा दोन्हींसाठी हा कालखंड उत्तम असणार आहे आणि स्वास्थ्यसुद्धा वृषभ राशीच्या जातकांसाठी जे चांगले असलेले दिसून येत आहे. परंतु ज्यांना त्वचाजन्य विकार आहेत त्यांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे हे गरजेचे आहे आणि शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी शुक्रवारी मिष्टान्नाचा प्रसाद हा मंदिरात दान दिल्यास तुम्हाला सुद्धा शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यास ही मदत मिळणार आहे. त्याचबरोबर मिथुन राशीच्या जातकांसाठी हा शुक्र पंचम भावाचा आणि व्ययभावाचा म्हणजे द्वादश भावाचा स्वामी असून द्वितीय भावामध्ये आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. द्वितीय भाव हा आपल्या धनाचा, वाणीचा, कुटुंबाचा, परिवाराचा भाव आहे. तुमची वाणी या कालखंडात मधुर बनलेली दिसून येत आहे आणि त्याचा उपयोग तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रासाठी करून घेता येणार आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला असलेला दाखवत आहे. आर्थिक स्थिरता, धनागमनाचे योग हे सुद्धा दिसून येत आहेत, परंतु त्याचबरोबर खर्च सुद्धा होताना दिसत आहे आणि त्यासाठी खर्चावर नियंत्रण असणे हे गरजेचे असणार आहे. परिवारामध्ये आनंदी वातावरण या कालखंडात दिसून येत आहे. वैवाहिक जीवन हे सुद्धा तुमचे चांगले असलेले दिसून येत आहे. या कालखंडात तुम्हाला मिष्टान्नाचा आस्वाद घेण्याची संधी मिळणार आहे आणि स्वास्थ्य सुद्धा तुमचे एकंदरीत चांगले असलेले दिसून येत आहे. एकंदरीत मिथुन राशीच्या जातकांसाठी सुद्धा शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण चांगले आहे. देवीची उपासना आणि पांढऱ्या मिठाईचे दान हे सुद्धा तुमच्यासाठी लाभप्रद ठरणार आहे. तर कर्क राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह चतुर्थ भावाचा आणि एकादश भावाचा म्हणजेच लाभभावाचा स्वामी असून तो लग्नी गोचर करत आहे आणि कर्क राशीच्या जातकांसाठी ही एक अत्यंत श्रेष्ठ स्थिती आहे. या कालखंडात तुमचे आकर्षक व्यक्तिमत्व बनलेले तुमच्याच दृष्टिक्षेपात येईल. तुमची दुसऱ्यावर छाप पडणार आहे. तुम्ही आकर्षक बनण्यास आणि त्याचबरोबर इतरांवर छाप पाडण्यात यशस्वी होणार आहात. करिअरमध्ये नवीन संधी हा शुक्र तुमच्यासाठी घेऊन येत आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे आणि अविवाहितांना सुद्धा विवाहाचे प्रस्ताव मिळवून देण्यासाठी हा शुक्र तुमच्यासाठी सहाय्यक असणार आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे. या कालखंडात तुम्ही स्वतःवर खर्च करणार आहात. त्याचबरोबर सौंदर्य प्रसाधनांवर, त्याचबरोबर सौंदर्य वृद्धीसाठी सुद्धा तुम्ही खर्च करताना दिसत आहात. सुखद राहणीमानाचा आनंद घेण्याकडे हा तुमचा कल असणार आहे.
कर्क राशीच्या जातकांनी सुद्धा शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी प्रत्येक शुक्रवारी लक्ष्मीची उपासना करणे, एखाद्या शुक्रवारी लक्ष्मीच्या मंदिरामध्ये अत्तराचे दान करणे हे सुद्धा तुमच्यासाठी हितावह असणार आहे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह तृतीय भावाचा आणि दशम भावाचा स्वामी आहे आणि तो व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. व्ययभावाचा दोष हा शुक्राला लागत नाही, परंतु खर्च करणे, त्याचबरोबर लक्झरियस लाईफचा आनंद घेणे यासारख्या गोष्टी हा शुक्र घडवून आणत असतो. हा भाव परदेश गमनाचा आहे, खर्चाचा आहे आणि म्हणूनच जर परदेशी जाण्यासाठी इच्छुक असाल तर त्यासाठी हा कालखंड चांगला आहे. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव मिळवून देण्यास हा शुक्र सहाय्यकारी असणार आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा अनुकूलता निर्माण करणारा असा हा कालखंड असणार आहे. दाम्पत्य जीवन हे सुद्धा तुमचे सुखमय व्यतीत होताना दिसत आहे. कार्यक्षेत्रामध्ये कामाचा ताण हा वाढताना दिसत आहे, परंतु तुमच्या प्रयत्नांमुळे तुम्ही त्यामध्ये यशस्वी सुद्धा होणार आहात. त्यासाठी प्रत्येक शुक्रवारी देवी उपासना करणे, महिलांचा सन्मान करणे आणि देवीच्या मंदिरामध्ये शुक्रवारी पांढऱ्या मिठाईचे दान करणे हे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. तर कन्या राशीच्या जातकांसाठी हा शुक्रग्रह द्वितीय भावाचा आणि नवम भावाचा म्हणजे भाग्यभावाचा स्वामी असून तो लाभभावातून म्हणजेच 11व्या भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. धनेशाचे लाभभावातून गोचरीचे भ्रमण हा कन्या राशीसाठी एक अत्यंत श्रेष्ठ असा कालखंड असणार आहे. त्यांच्यासाठी महाधनी योग हा निर्माण होत आहे. या कालखंडात तुमच्या कल्पना मूर्त रूप घेताना दिसत आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा तुमचा ठसा उमटताना दिसणार आहे. पूर्वीचे अडकलेले पैसे किंवा येणी ही वसूल होताना दिसत आहेत. व्यवसायामध्ये जर नवीन काम सुरू करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल आहे. नोकरीमध्ये प्रमोशनच्या संधी, त्याचबरोबर अतिरिक्त काम करण्याचे योग हे सुद्धा हा शुक्र तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड तुमच्यासाठी तुम्हाला सबळ बनवणारा असणार आहे. जर नवीन गुंतवणूक करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी एक उत्तम कालखंड आहे. गुंतवणुकीतून तुम्हाला चांगले रिटर्न्स या कालखंडात पाहायला मिळतील. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे आणि हा शुक्र तुमच्या जे अविवाहित आहेत त्यांना विवाहाचे प्रस्ताव घेऊन येण्यामध्ये सक्षम आहे. दाम्पत्य जीवन सुद्धा कन्या राशीचे सुखमय असलेले दिसून येत आहे आणि स्वास्थ्याचा सुद्धा तुम्हाला उत्तम लाभ मिळताना दिसत आहे. परंतु त्यासाठी तुम्ही तुमचे जीवन हे संतुलित असणे ठेवणे हे सुद्धा गरजेचे आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही पुरेशी झोप घेणे या कालखंडात महत्त्वाचे असणार आहे. भाग्यवृद्धीचे संकेत देणारा असा हा शुक्रग्रह कन्या राशीसाठी आलेला आहे.
कन्या राशीच्या जातकांनी सुद्धा शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी लक्ष्मी उपासना करणे, श्री सुक्त स्तोत्राचे पठण करणे, शुक्रवारी देवीच्या मंदिरामध्ये देवीचे दर्शन घेणे, पांढऱ्या मिठाईचे दान करणे आणि त्याचबरोबर अत्तराचे दान देवीच्या मंदिरात केल्यास तुम्हाला सुद्धा शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास नक्कीच मदत मिळणार आहे. अशा रीतीने आज आपण शुक्राचे राशीपरिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव याचा आज पहिला भाग पाहिलेला आहे आणि आजच्या भागामध्ये आपण मेष ते कन्या राशीच्या जातकांसाठीची चर्चा पाहिलेली आहे. पुढील भागामध्ये आपण राहिलेल्या राशींची चर्चा ही पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया याच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.